राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज 5 नोव्हेंबर आणि उद्याच्याला 6 नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, धर्माबाद, तेलंगणा, कर्नाटक ह्या परिसरामध्ये तुरळक तुरळक ठिकाणी आणखीन 2 दिवस पावसाचं वातावरण आहे. पण राज्यात मात्र 7 तारखेला मात्र थंडीला सुरुवात होणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग थंडी 5 तारखेला उद्याच्याला म्हणजे उद्याच्याला आणखीन ही थंडी तुम्हाला एक सांगू इच्छितो की इकडं नाशिक, उत्तर महाराष्ट्राकडून सुरुवात होईल. म्हणजे नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, इकडं घाटाच्या खाली जळगाव, मलकापूर, अचलपूर, अकोट या भागाकडून थंडी सुरुवात होईल. 7च्या नंतर ती परत 8ला इकडं मराठवाड्याकडे थंडी जास्त वाढेल. 9ला आणखीन इकडं दक्षिण महाराष्ट्रापर्यंत, लातूरपर्यंत जाईल. 10-11ला मात्र राज्यात सगळीकडं अशी चांगली थंडी जाणवलं. 11 तारखेला सगळं हुडहुडी चांगली जाणवायला सुरुवात होईल, म्हणून हे लक्षात यायचं. सांगायचं झालं तर 7 तारखेच्या नंतर राज्यात परत पाऊस काय येणार नाही, म्हणून खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यात आता पाऊस आता निघून जाणार आहे. पावसाळा संपला. 7 तारखेपासून पावसाळा संपला, पावसाचा पूर्ण विराम झाला, म्हणून हे लक्षात येतं. राज्यात मात्र 7 तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.